पक्षप्रवेश आमच्याकडे देखील होतील, तशा प्रकारची चाचपणी देखील आम्ही केलेली आहे. भारतीय जनता पक्षात देखील आता जर का तुम्ही संपूर्ण राज्याचं जे चित्र बघितलं असाल तर काल नाशिकमध्ये झाला, आज सांगलीमध्ये झाला, सिंधुदुर्गात सुद्धा पक्षप्रवेश चांगल्या पद्धतीत होतील. त्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहिती असेल की त्या काही गोष्टी घडल्या, त्यामुळे नाकारता येणार नाहीच आहे, परंतु निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते अजूनही त्याच तडपेने त्याच उमेदीने काम करतायत आणि माणसं जोडायचाही प्रयत्न करतोय. जशी आमच्याकडची लोकं काही गेली असतील तशी भारतीय जनता पक्षात देखील काही आली आली आहेत लोकं. आपण कुडाळमधले नगरसेवक बघाल किंवा उपनगराध्यक्ष किंवा अशी लोकं भारतीय जनता पक्षात देखील जोडली गेलेली आहेत. त्यामुळे भविष्यात देखील भारतीय जनता पक्षात इन्कमिंग हे चालू राहणार. भारतीय जनता पक्षाची बूथ रचना ही पूर्ण झालेली आहे. वन प्लस इलेव्हनची बूथ रचना आमची नव्वद टक्के बूथ रचना ही पूर्ण झालेली आहे. तशा प्रकारे आम्ही ती सादर देखील केलेली आहे प्रदेशकडे. थोड्या ठिकाणी काही अडचणी आहेत, त्या अडचणी देखील मी सांगितलं मगाशी म्हटल्याप्रमाणे जसं आमचा आता प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाने हा दौरा होणार, त्यामध्ये ती बूथ रचना देखील शंभर टक्के पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहणार. लवकर सुरू करण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. तशी मोक्याची जागा आमच्याकडे सध्या नव्हती, परंतु त्याचं आता सर्व प्रक्रिया जवळजवळ पूर्णत्वास आलेली आहे. लवकरच भारतीय जनता पक्षाचं देखील एक चांगलं कार्यालय, जिथे केवळ भारतीय जनता पक्षाचाच कार्यकर्ता नाही तर सर्वसामान्य लोक जे आपली दररोजची गाराणी किंवा पक्ष काही प्रश्न घेऊन तिकडे येतात त्यांना सुटेबल असं जागा किंवा सगळ्यांना योग्य अशी जागा, ती जागेची आम्ही शोधात होतो, ते लवकरात लवकर सुरू होईल. संपूर्ण राज्याचा विचार केला तर हल्ली आपण बघितलं असेल की आमचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देखील सांगितलेलं आहे की या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून लढवल्या जातील आणि तशा प्रकारचे वरून संकेत आलेले आहेत. निश्चितपणे वरून जे काय आम्हाला आदेश मिळतील त्याप्रमाणे आमची तयारी असणार, परंतु आम्ही एक चाचपणी प्रत्येक जिल्हा परिषद आणि प्रत्येक पंचायत समिती मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून देखील चाचपणी आम्ही करून ठेवलेली आहे.